3 ते 4 वाजेपर्यंत तुम्ही कार्यालयात हजर राहून तुमच्या माहितीच्या अधिकाराची जी माहिती आहे ती तुम्ही घेऊन जावी किंवा येऊन इथं चौकशी करावी. तर 22 तारखेला मला वाटतंय 3:45 वाजले होते आणि पोस्टमॅन 3:45ला माझ्या ऑफिसला ती पोस्टाने त्यांची ते पावती घेऊन आले माझ्याकडे, म्हणजे माझ्या ऑफिस बॉयकडे, आणि त्यांनी सांगितलं की असं असं आहे. मग तिथनं मी परत एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला फोन केला की म्हणलं सर असं कसं काय, तुम्ही 21-22 तारीख सांगितली आणि आता आज 22 तारीख आहे आणि 22 तारखेला तुम्ही मला सांगताय की 3 ते 4 वेळेस आणि आता 3:45 वाजलेत, 15 मिनिटात कशी तुम्ही मला माहिती करा वगैरे. ते म्हणले नाही तुम्ही या, मी आहे. मग मी गेलो तिथे. गेल्यानंतर कार्यकारी अभियंता तर त्यांच्या मिटिंगला होते, त्यांचे ज्युनियर इंजिनियर, आणि ज्यांच्याकडे आपल्या कामाची संपूर्ण माहिती आहे असे श्रीमती VM Bahule madam त्या तिथं होत्या आणि दुसरे त्यांचे ज्युनियर इंजिनियर पण त्यांना कार्यकारी अभियंत्याचा चार्ज दिलता तात्पुरता. मग त्यांच्याशी माझी चर्चा झाली. मग ते मला म्हणले काय माहिती पाहिजे तुम्हाला? मी म्हणलं जी माहिती पाहिजे ती तर तुम्हाला मी माहितीच्या अधिकाराखाली लेखी स्वरूपात दिलेली आहे, तर ती माहिती मला द्या तुम्ही. मग त्यांनी माझ्यापुढे अशी फाईल ठेवल्या आणि मला सांगितलं ह्यातली जे जे लागते ती माहिती तुम्ही घ्या. मी म्हणलं मी जे माहिती मागतोय की टेंडर काढल्याची लिस्ट, जे ठेकेदार आहेत त्यांची लिस्ट, ज्यांनी प्रभाग क्रमांक 19 मध्ये काम केलेलं आहे त्याचे कामाचे बिल आणि ते हे त्याला काय म्हणतो आपण MB म्हणजे MB मध्ये सगळे नोट केलेलं असतं बिल, बरं त्याच्यामध्ये असं लिहिलेलं असतं की अमुक अमुक ठेकेदार इथं इथं एवढं एवढं काम केलं, त्याला ह्या ह्या ठिकाणचे एवढं एवढं बिल दिलं, ती MB सगळं नोट केलेलं असतं. तर मला ही सगळी माहिती मला द्या. मग त्यांनी मला एक म्हणलं ठीक आहे तुम्ही अर्ज करा आणि आम्ही तुम्हाला ते पैसे भरायची नोटीस देतो. मला त्यांनी 1986 रुपयाची एक नोटीस दिली आणि खाली जाऊन आम्ही पैसे भरायचे, पण ते बंद झालं. झाल्यानंतर म्हणलं ठीक आहे 2 दिवसांनी द्या आम्हाला. मग आम्ही पैसे भरले. भरल्यानंतर त्यांच्याकडनं 3 दिवसानंतर ही माहिती आली, ही महानगरपालिकेची यादी आहे, याच्यावर उपअभियंताचे सही शिक्के आहेत, प्रत्येक पानावर आहेत, प्रत्येक पानावर. आता हे सांगायचं तात्पर्य की मला त्यांनी माहिती फक्त 13 कामांचे दिलेले आहे. म्हणजे मी त्यांना 2022 पासनं जेव्हा प्रशासन आहे तिथे, म्हणजे नगरसेवक 2022 नंतर नाही, कॉलअप झाले. तेव्हापासून जेव्हापासून प्रशासनाकडे हा चार्ज आहे तेव्हापासून मी त्यांना ही माहिती मागितली. मागितल्यानंतर त्यांनी मला हे 13च कामाची माहिती दिली. तर मला एवढेच का? तर त्यांचं उत्तर होतं मला की काही फायली बिलिंगला आहेत, काही फायली ठेकेदारांकडे आहेत आणि काही फायली पोस्टात जातात येतात. तर मी म्हणलं ठीक आहे सर, मला त्या बाकीच्या फायली कधी मिळतात? तर राजेंद्र शिंदे यांनी मला सांगितलं की 4 दिवसात ते उपलब्ध करून देतो तुम्हाला मी. तर मी त्यांना अपील केली 24 तारखेला परत एकदा अपीलचं एक पत्र दिलं. ते मला म्हणले अपीलचं पत्र द्या. मी अपीलचं पत्र दिलं. अपीलचं पत्र दिल्यानंतर त्यांनी काय 4 दिवस तर मला ती माहिती काही दिली नाही. त्यानंतर 10 दिवस झाले, 12 दिवस झाले. पण ही जी माहिती घेतली, ही माहिती घेतल्यानंतर मी ते पूर्णपणे MB bill सगळे वाचले. मी वाचल्यानंतर माझ्या अशा लक्षात आलं की जिथं काम नाही झालं तिथं पण बिलं त्यांनी दिले. कारण का सांगतोय, ही खूप गंभीर बात आहे, म्हणजे खूप गंभीर गोष्ट आहे ही की ज्या लोकेशनला त्यांनी काम केले त्या लोकेशनचे त्यांनी बिलं दिले, त्याच्यात नोट आहे त्यांच्या सही शिक्क्यानुसार. हे मी तिथं पाहणीस्थळी गेलो, तिथं जाऊन हे सगळे फोटो काढले, तिथं काम झालंय का नाही आणि बघितलं. बघितल्यानंतर एवढी गंभीर गोष्ट माझ्या लक्षात आली की थोरात रेस्टिंग दुकान त्यासमोरच माझं, म्हणजे मी तिथं थांबलेला असतो. थोरात रेस्टिंगच्या पाठीमागे जे संडास बाथरूम आहेत, लेडीज आहेत, जेंट्स आहेत, तिथं असं दाखवण्यात आलं की पूर्ण स्टाईल टाकलेली तिथे. आणि त्याला काय म्हणतो आपण, ते चौकटी लावलं त्याला ग्रेनाइट, हा टोटल याला ग्रेनाइट लावलेली असं त्यांनी मला सांगितलं. याच्यामध्ये आता ते फोटो जरा दाखवा कलर मधलं. दरवाजे नवीन टाकलेले. तर मी तिथे गेलो, तिथं फोटो काढले. फोटो काढल्यानंतर माझ्या लक्षात आलं की इथं काहीच काम झालं नाही. तेव्हा हे तिथली अवस्था म्हणजे आताही तुम्ही गेला, मी आता हे तुमच्या समोर पत्रकारांसमोर, कारण ह्या पत्रकार म्हणजे लोकशाहीचा तिसरा डोळा आहे, बरोबर आहे. मी तुमच्या समोर हे समक्ष सांगतोय. आणि हे झोपडपट्टीमध्ये जिथं गोरगरीब राहतात, तिथं मागासवर्गीय लोक राहतात, त्या लोकांचे हे लोकांनी ठेकेदारांबरोबर संगतमत करून त्यांनी न काम करता हे बिलं घेतले. हे तर झालं. आणखीन त्यांनी